रामकृष्ण हरी मंडळी, भक्तीच्या या सुंदर प्रवासात आपल्या खास चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. कोणाचा मी कोण राधे ओळख मला, कोणाचा मी कोण राधे ओळख मला, काय सांगू तुला, काय सांगू तुला, मी पंढरी पंढरीचा राणा, मी पंढरी पंढरीचा राणा, मी पंढरी पंढरीचा राणा. गोकुळात जन्मला मथुरेत जन्मला, गोकुळात वाढला मथुरेत जन्मला, गोकुळात वाढला, यशोदेचा लाडला आनंद बाबाचा लाडला, यशोदेचा लाडला आनंद बाबाचा लाडला. कोणाचा मी कोण राधे ओळख मला, कोणाचा मी कोण राधे ओळख मला, काय सांगू तुला, काय सांगू तुला, मी पंढरी पंढरीचा राणा, मी पंढरी पंढरीचा राणा. वसुदेव माझे पिता देवकी माझी माता, वसुदेव माझे पिता आहे देवकी माझी माता, कोड्या करीत ग मी येतानी जाता, कोड्या करीत ग मी येतानी जाता, कोणाचा मी कोण राधे ओळख मला, काय सांगू तुला, काय सांगू तुला, मी पंढरी पंढरीचा राणा, मी पंढरी पंढरीचा राणा. इटू दांडूचा खेळ खेळलो गवळणीच्या पाठी पळालो, इटू दांडूचा खेळ खेळलो गवळणीच्या पाठी पळालो, तुला कसं नाही कळालं, तुला कसं नाही कळालं, तुला कसं नाही कळालं, तुला कसं नाही कळालं, कोणाचा मी कोण राधे ओळख मला, कोणाचा मी कोण राधे ओळख मला, काय सांगू तुला, मी पंढरी पंढरीचा राणा, मी पंढरी पंढरीचा राणा. हाती घेऊन काठी लागला धेनूच्या पाठी, हाती घेऊन काठी लागला धेनूच्या पाठी, तो सावळा जगजेठी ग भक्त कुंडलिकासाठी, तो सावळा जगजेठी ग भक्त कुंडलिकासाठी, तो सावळा जगजेठी ग भक्त कुंडलिकासाठी. कोणाचा मी कोण राधे ओळख मला, अग कोणाचा मी कोण राधे ओळख मला, काय सांगू तुला, काय सांगू तुला. मी पंढरी पंढरीचा राणा, मी पंढरी पंढरीचा राणा, मी पंढरी पंढरीचा राणा. गोपाल कृष्ण भगवान की जय.